Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. शेतकरी कर्जमाफी, पेरणी ते कापणीपर्यंत खर्च MREGS मधून करा, दिव्यांग बांधव यांना 6,000 रुपये मासिक मानधन द्या आणि इतर मागण्यांसाठी विधानसभेमध्ये आवाज उठविण्याबाबत प्रहारच्या वतीनं महिला हॉस्पिटल ते आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या होटगी रोडवरील घरापर्यंत चालत जाऊन अनोख्या पद्धतीनं टेंभा आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना प्रहार संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख म्हणाले, निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र शासनात समावेश असणाऱ्या सर्वपक्षीय आमदारांनी निवडणूक जाहीरनाम्याद्वारे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते. मात्र महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विचार करता आसमानी संकट आणि वाढत्या महागाईने शेतकरी कर्जाच्या खाईमध्ये बुडालेला आहे. महाराष्ट्रात दिवसाला 7 शेतकरी आत्महत्या करीत आहेत. नॅशनल क्राईम रेकॉर्डनुसार शेतकरी आत्महत्या करीत असल्याचं सिद्ध झालं आहे. मात्र शेतकऱ्यांच्या मताने निवडून आलेले आमदार विधानसभेत चकार शब्द बोलत नाहीत. पुढे बोलताना जमीर शेख म्हणाले, शेतकऱ्यांच्या समस्येला वाचा फोडणारे महात्मा फुले यांची जयंती 11 एप्रिलला झाली. तसेच संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिलला आहे. या महापुरुषांच्या विचारांचे स्मरण करून देण्यासाठी निळे गळपट्टे आणि छत्रपतींचे नाव घेऊन सत्तेत आलेल्या सरकारला जागे करण्यासाठी हातात भगवा ध्वज आणि पेटती मशाल घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनात हे आंदोलन करत आहोत. जिल्हाप्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी रुग्णसेवक तथा माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, फैसल सालार, मनोहर दोंतुल, बख्तियार शेख, रफिक इनामदार, मोहसिन खान, निरंजन ख्याडे, जाफर सय्यद, फिरोज शेख, सादिक देवणी, अयाज बांगी, फिरोज पठाण, उस्मान नदाफ, अमजद खान पठाण, आदिल शेख, अतिक शेख, उजेब इनामदार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी 2024च्या त्यांच्या घोषणापत्रामध्ये प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन त्यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देतो असे खोटे आश्वासन देऊन ते सत्तेत आले. सत्तेत आल्यानंतर सत्ता मिळवली आणि सत्ता मिळवल्यानंतर शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग यांना वाऱ्यावर सोडून देण्याचे काम सरकारने केलेले आहे. आणि याच्या विरोधात सरकारला त्या संपूर्ण गोष्टीची आठवण करून देण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमचे सोलापूरचे जिल्हाप्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापुरातील माजी मंत्री तथा विद्यमान दक्षिणचे आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या घरावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मशाल मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. मशाल मोर्चाचं कारण एवढंच आहे की जे सरकारच्या डोक्यामध्ये अंधार झालेला आहे त्या मशालीने त्या डोक्यात प्रकाश पाडण्यासाठी आम्ही हे मोर्चा काढलेले आहे. आम्ही सुभाष बापूंना सुद्धा सांगितलेलं आहे की शेतकरी कर्जमाफीसाठी तुम्ही जर प्रयत्न करा, तुम्ही या ठिकाणी सत्तेत आहात आणि सत्तेत असून सुद्धा शेतकऱ्यांना जर कर्जमाफी देत नसाल आणि अशा सरकारला आम्ही मुळासहित उकळून टाकण्यासाठी प्रहारचे प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी या ठिकाणी महाराष्ट्रात सज्ज आहे. येत्या काळामध्ये शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलनाला सरकारला सामोरे जावं लागेल, एवढे मात्र या ठिकाणी नक्की.
देवेंद्र फडणवीस साहेबांचे निवडणुकीपूर्वी यांनी प्रभू रामाची शपथ घेऊन शेतकरी कर्जमाफी करू असं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं आणि शेतकऱ्याच्या जीवावर त्या ठिकाणी सरकार आणलं, परंतु त्यांना शेतकऱ्याची कर्जमाफी करता आली नाही. त्यासाठी आमचे माजी मंत्री सर्वेसर्वा बच्चूभाऊ कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर मशाल मोर्चा आंदोलन केलेलं आहे. आज आम्ही सोलापूरचे आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या या ठिकाणी घरासमोर आंदोलन करत आहोत. त्यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसचे कान उघडा. आम्ही सुद्धा मशाल पेटवून त्यांच्या मनात कुठंतरी शेतकऱ्याविषयी एक पालवी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सरकारने लवकरात लवकर शेतकरी कर्जमाफी करावी, अन्यथा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सर्वासर्वे आमचे बच्चू कडू साहेबांच्या अध्यक्षखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आंदोलन चालू आहे. आंदोलन ह्यासाठी केलं की शेतकऱ्यांचा कर्जमाफीसाठी दिव्यांगसाठी 6,000 रुपये महिन्याला द्यायला पाहिजे, या उद्देशाने आज पूर्ण महाराष्ट्रात आंदोलन चालू आहे. उद्देश एकच आहे की गेल्या अनेक वर्षापासून सरकार सत्तेवर येते, फक्त शेतकऱ्यांना इलेक्शन आलं की खोटे आश्वासन देते की आम्ही तुम्हाला कर्जमाफी करू, अजून दिव्यांगांना 6,000 रुपये देऊ, विधवांना पेन्शन वाढवू, हे खोटे आश्वासन सत्तेवर होते. पण सत्ता आल्यानंतर हे त्यांना विसर पडतंय. यासाठी, या निषेधासाठी आज बच्चू भाऊंनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलेले आहेत. आज माझ्याबरोबर जमीर शेख, अजून आमचे दत्ता भाऊ आहेत अध्यक्ष आमचे. आज हे महाराष्ट्रामध्ये जर हा आहे, तिने आता कबूल केलेली आहे की आम्ही विधानसभा आवाज उठून यांचा कर्जमाफीसाठी प्रयत्न करू. मी एकच सांगतो की एका ठिकाणी महसूल मंत्री सांगतात की आमचे महाराष्ट्राचे की कर्जमाफी देता येत नाही, सत्तेवर येताना का देता सांगता आलं की आम्ही देतो म्हणून, आज का तुम्ही त्यांचा पलटी मारली हे लोकांना कळायला पाहिजे. शेतकरी आता जागा झालेला आहे. यासाठी बच्चू कडूंनी जर यांनी मागण्या मान्य केल्या तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार.